धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या कुटुंबियांची भेट घेतल्याचं समजत होतं, तशी चर्चा होती आणि त्यानंतर आता यावर प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. वाल्मिक कराड कुटुंब आणि धनंजय मुंडेंची भेट नाही, भेट झाली नसल्याची कराड समर्थकांकडून माहिती देण्यात आली आहे. तर धनंजय मुंडेंनी भेट घेतल्याची माहिती देण्यात आली होती, मात्र समर्थकांनी नकार दिलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, काल धनंजय मुंडे यांनी कराड कुटुंबियांची भेट घेतल्याचं समजत होतं, तशी चर्चा होती, त्यामुळे उलट सुलट चर्चाही सुरू झाल्या होत्या राजकीय वर्तुळात आणि आता भेट झाली नसल्याची कराड समर्थकांनी माहिती दिली आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्कीच, कारण की वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजली कराड यांनी पत्रकार परिषद घेऊन ही सगळी गोष्ट जी आहे ती माध्यमांना सांगितलेली आहे आणि माध्यम कशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी ज्या आहेत ते सातत्याने अफवा पसरत असल्याचं देखील या प्रकरणामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे.
जी जी
कुठं ना कुठं माध्यमावर नाराजी मंजली कराड यांनी जी आहे ती व्यक्त केलेली आहे, कारण की खात्री जर न करता कुठल्याही पद्धतीने अफवा पसरवण्याचं काम कुठं ना कुठं माध्यम करत असल्याचं त्यांनी म्हणलं आहे.
जी
त्यामुळे या प्रकरणामध्ये आपली नाहक बदनामी होत असल्याचं त्यांनी म्हणलेलं आहे. विनाकारण अशा गोष्टी ज्या घडल्यात नाहीत त्या सांगितल्या जातात, त्यामुळं आम्हाला मानसिक त्रास होत असल्याचं मंजली कराड यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. आणि त्याचबरोबर मुंडे समर्थक जे आहेत ते कुठं ना कुठं याच्या मागे कुणीतरी षडयंत्र करते असा त्यांना संशय आहे, कारण की विनाकारण हे अफवा पसरत असल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.